साईबाबांच्या मंदिराला बॉम्बने उडवून देण्याच्या धमकीचा मेल आल्यानंतर सुरक्षा व्यवस्था अलर्ट झाली असून भाविकांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेण्यात येत आहे. साईबाबा संस्थानसह हजारो पोलिसांचा ताफा सज्ज असून साई भक्तांनी कोणतीही भीती न बाळगता दर्शनासाठी यावं असं आवाहन साई मंदिर प्रशासनाने केलं आहे. साईबाबांचे मंदिर बॉम्बने उडवून देणार असल्याचा मेल आल्यानंतर साई मंदिर प्रशासन आणि पोलीस यंत्रणा अलर्ट झाली आहे. साई मंदिराची बी डी एस आणि डॉग स्क्वॉडसह पथकाने कसून तपासणी केली आहे. साई मंदिराच्या सर्व प्रवेशद्वारावर भक्तांचीही कसून तपासणी केली जात असून धमकीचा मेल पाठवणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईबाबा मंदिराचे हजारो सुरक्षा कर्मचारी आणि पोलीस पथक भक्तांची काळजी घेण्यास सक्षम असून देशभरातील साई भक्तांनी निश्चिंत साई दर्शनाला यावं असं आवाहन साई मंदिराचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केले आहे.
काल अजित अ, जॅकोमोला नावाच्या व्यक्तीने अ, साईबाबा मंदिर जे आहे ते बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिलेली होती. हा मेल जो आहे तो पोलीस अधीक्षक साहेब, त्याचप्रमाणे चेअरमन आणि कलेक्टर, चेअरमन मॅडम आणि कलेक्टर साहेबांना पाठवलेला आहे. पोलीस विभागाकडून जे आहे ती त्याची चौकशी चालू आहे. अ, सोबतच जे आहे ते कालच जे आहे मंदिरचा सर्व प्रिमायसेस जे आहे ते बी डी डी एस team जे आहे, संस्थांची जी सिक्युरिटी एजन्सी जी आहे, यंत्रणा जी आहे, बी डी डी एस टीमकडून अ, काल संध्याकाळीच मंदिर परिसराची पूर्ण छाननी झाली. त्याचप्रमाणे अहिल्यानगर येथून एस पी साहेबांनी परत एक दुसरी बी डी डी एसची टीम पाठवलेली होती. त्यांच्याकडून सुद्धा जी आहे ती संपूर्ण मंदिर परिसर आणि मंदिर कॅम्पसची अ, तपासणी करण्यात आलेली आहे. संस्थांचा जवळपास एक हजारची सिक्युरिटीची यंत्रणा आहे आणि सर्व यंत्रणा जी आहे ती कायमस्वरूपी अलर्ट मोडवर असते. अ, हा मेल आल्यावर सुद्धा जे सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवर केलेले आहेत आणि जे भक्त अ, दर्शनासाठी येतात त्यांची पूर्ण छाननी करून जे आहे ते अ, मंदिर परिसरात बाबांच्या दर्शनासाठी सोडण्यात येत आहे. अ, संस्थांची पूर्ण सुरक्षा यंत्रणा अलर्ट आहे आणि ती कायमच अलर्ट राहत असते. तर सर्व भक्तांना जे आहे, अ, या मा- आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण अ, बाबांच्या दर्शनासाठी यावं. या ठिकाणी आपल्या सुरक्षेची जी आहे ती पूर्ण काळजी जी आहे ती घेतली जात आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.